आज आपण मस्त थंडी स्पेशल छान अशी तिळगुळाची पोळी बनवणार आहोत. थंडीमध्ये तीळ आणि गूळ खाणं खूप छान चांगलं असतं शरीरासाठी. चला तर मग मस्त खमंग अशी तिळीची आणि गुळाची आपण मस्त पोळी पाहणार आहोत, तिळगुळ तिळगुळाची पोळी. तर या ठिकाणी तिळगुळाची पोळी बनवण्यासाठी एक वाटी तीळ घेतली आहे. साधी तीळ आहे, गावरानी तीळ. आता ही तीळ आपल्याला मस्त भाजून घ्यायची आहे. छान खमंग भाजून घेऊया. हळूहळू तीळ जशी जशी भाजत जाते तशी तशी ती उडायला लागते, म्हणजे ती छान फुलते. आणि उडायला लागल्यानंतर सुद्धा आपल्याला अर्धा मिनिट तीळ भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती छान अशी भाजली जाते. मग तिळगुळाची पोळी जी असते ना ती खूप मस्त लागते, म्हणून तीळ छान उडेपर्यंत आणि त्यानंतर उड तीळ उडायला लागल्यानंतर अर्धा मिनिट तीळ भाजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तीळ मस्त भाजली गेलेली आहे. तडतड उडू लागल्यानंतर अर्धा मिनिट तीळ भाजून घेतली आणि तिला छान डिशमध्ये काढून थंड करून घेतलेली आहे. आता ही तीळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ किती घालायचा, पाऊण वाटी गूळ घालायचा. गोड पोळी पाहिजे असेल तर पाऊण वाटी, आणि जर तुम्ही थोडं फिक्कं खात असाल, थोडं कमी गोड खात असाल तर अर्धीच वाटी घाला. आणि नंतर वेलदोड्याचे दाणे आहेत, वेलचीचे आतले दाणे काढून त्यात घातलेले आहेत, मस्त चव लागते मग पोळीला. आता चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकसारखं फिरवायचं नाही, नाहीतर मग ती तिळाचा जो आहे तो गोळा बांधला जातो. चालू बंद चालू बंद करून असं छान रवेदार आपल्याला या ठिकाणी हे सारण दळून घ्यायचं आहे. रवेदार म्हणजे बारीक दळायचं. आणि या ठिकाणी तीळ आणि गूळ मस्तपैकी बारीक झालेला आहे. आता आपण हे सारण जे आहे तिळगुळाच्या पोळीचं ते एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता तुम्हाला किती पोळ्या बनवायच्या आहेत त्या प्रमाणामध्ये आपल्याला कणिक भिजवून घ्यायचं आहे. आता हे सारण आपण बाजूला ठेवून देऊया आणि पोळींसाठी मस्त कणिक भिजवून घेऊ. तुम्हाला पाच बनवायच्या, सहा बनवायच्या, तितकं तुम्हाला पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि पोळीला मस्त खमंगपणा यावा यासाठी एक चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घातलं तरी देखील चालेल. तेल किंवा तूप पिठामध्ये मस्त मिक्स करून घेऊ. मीठ आणि तूप छान पिठाला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून मस्त मऊसूत असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तूप आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहोत.
छान मऊसूत असं पीठ भिजवायचं. तर या ठिकाणी आपलं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता आपण लगेच पोळ्या बनवायला सुरुवात करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीचं मऊसूत पीठ भिजवायचं. थोडासा तेलाचा हात लावून पुन्हा आपण एकदा पीठ मळून घेणार आहोत, म्हणजे ते छान अजून मस्त मऊसूत होतं. थोडासा तेलाचे बोटं लावायची आणि पीठ भिजवून घ्यायचं, मळून घ्यायचं पुन्हा एकदा. आणि आता एक समान असे भाग करून या ठिकाणी मी छोटे छोटे पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण तिळगुळाची पोळी बनवायला सुरुवात करणार आहोत. आता थोडंसं कोरडं पीठ लावायचं पिठाच्या गोळ्याला आणि याची छान पारी तयार करून घ्यायची आहे. जसं आपण पुरणाची पोळी तयार करतो त्याच्यासाठी अशी जशी पारी तयार करतो तशाच पद्धतीची ही पण पारी तयार करून घ्यायची आहे. किंवा मोदक बनवतो त्या मोदकासाठी जशी पारी तयार करतो तशी पारी तयार करायची. आणि आता याच्यामध्ये आपल्याला जितकं मावेल तितकं सारण भरून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त सारण भरलं तर पोळी छान लागते चवीला. तर जितकं सारण मावलं तितकं मी भरून घेतलेलं आहे. थोडंसं खाली दाबून द्यायचं म्हणजे व्यवस्थित सगळ्या ज्या वरच्या कडा आहेत कणकेच्या त्या एकत्र जमा करून घ्यायच्या आणि सर्व एकमेकांना व्यवस्थित पॅक करायच्या आहेत. एकत्र करून व्यवस्थित गोळा तयार करून घेतला, पॅक करून घेतलं. आता थोडंसं कोरडं पीठ लावून आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. थंडी खूप पडते आहे तर थंडीच्या दिवसामध्ये तिळगुळाची पोळी खाणं अतिशय शरीरासाठी फायदेशीर आहे. तर या ठिकाणी मस्त अशी आपली तिळगुळाची पोळी लाटून तयार झाली आहे. फुटतसुद्धा नाही, इतकी मस्त तयार होते. आता आपण ही मस्त भाजून घेणार आहोत. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, मस्त मीडियम अशी या ठिकाणी आपली तिळगुळाची पोळी तयार करून घेतलेली आहे. आता तवा गरम झालेला आहे, तव्यावर ही पोळी आपण भाजून घेणार आहोत. आता तुम्ही या ठिकाणी तेल, तूप, कुठल्याही तुपाचा किंवा तेलाचा वापर करून पोळी भाजून घेऊ शकता. जर तुपाचा वापर करत असाल तर पोळी पूर्ण भाजून घ्यायची आणि मग नंतर शेवटी डिशमध्ये तुम्ही तूप लावू शकता. शेवटी तूप लावायचं म्हणजे तूप जे आहे ना ते जळत नाही, त्याचा सुगंध जो आहे साजूक तुपाचा तो शेवटपर्यंत पोळीवर तसाच राहतो. म्हणून पोळी छान अगोदर दोन्ही साईडने मस्त भाजून घ्यायची आणि मग सगळ्यात शेवटी पोळीला तूप लावून घ्यायचं आहे.
तर बघा, मस्त अशी आपली पहिली पोळी जी आहे तिळगुळाची ती तयार झालेली आहे. मस्त फुगलेली आहे. फुगल्यानंतर त्यातला आतलं जे सारण असतं ते छान इकडे तिकडे व्यवस्थित पॅक बसतं. तर तूप लावून घेऊया. आता तुम्ही तव्यावर तूप लावून घेऊ शकता किंवा डिशमध्ये काढून नंतर लावलं तरी देखील चालेल. तर बघा, पूर्ण तूप असं जळू द्यायचं नाही. सगळ्यात शेवटी आपल्याला पोळीला तूप लावून घ्यायचं आहे. काढून घेऊया. अतिशय खमंग आणि रुचकर अशी तिळगुळाची पोळी या ठिकाणी आपली पहिली तयार झालेली आहे. आता थोडं लवकरात लवकर मी दुसरी पोळी कशी तयार करते तेही दाखवते. तर अशा पद्धतीने पारी तयार करून घेतली, सारण भरून घेतलं आणि पूर्ण पारीच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित एकत्रित करायच्या आणि चिपकवून घ्यायच्या एकमेकींना व्यवस्थित, मोदक जसं आपण पॅक करतो तसं. आणि या ठिकाणी आपल्याला पुन्हा कोरडं पीठ लावून ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही दुसरी पोळी पण कोरडं पीठ लावून आपण लाटून घेऊ. हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली दुसरी पोळी देखील लाटून तयार करून घेतलेली आहे. आता ही देखील आपण मस्त तूप तूप किंवा तेल लावून भाजून घेणार आहोत किंवा आधी भाजून घ्यायची आणि मग नंतर शेवटी आपल्याला पोळीला तूप लावून घ्यायचं आहे. बघा, दुसरी पोळी पण मस्त तयार झालेली आहे, छान टम्म फुगलेली आहे. काढून घेऊया. आणि ह्या पोळीला मी आता डिशमध्ये काढल्यानंतर तूप लावणार आहे. म्हणजे जो साजूक तुपाचा सुगंध असतो ना तो तसाच राहतो पोळीवर, तूप जळत नाही आणि छान फायदेशीरही असते आपल्या शरीरासाठी. तर या ठिकाणी सगळ्या पोळ्या तिळगुळाच्या तयार करून घेतलेल्या आहेत. याच्यावर मस्त असं साजूक तूप टाकून घेऊया. इतकी रुचकर आणि खमंग तिळगुळाची पोळी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत रेसिपी शेअर करा, लाईक करायला विसरू नका. हे बघा, मस्त खमंग आणि रुचकर अशी तिळगुळाची पोळी तयार झालेली आहे. आता याच्यासोबत मी एक मस्त अशी तुपाची वाटी ठेवते, साजूक तुपाची. त्याच्यामध्ये पोळी बुडवून त्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. आता मी एक पोळी जी आहे ती तुम्हाला उघडून दाखवते. तिळगुळाचं जे सारण आहे आपण भरलेलं ते पूर्णपणे काठोकाठ बघा पसरलेलं आहे, पूर्ण पोळीवर पसरलेलं आहे आणि मस्त त्याच्यामुळे सगळी ज्या जी पण पोळी आपण खातो ती सगळ्या पोळीमध्ये सारण आपल्याला एकसारखंच लागतं. साजूक तूप ठेवलेलं आहे. मस्त साजूक तुपामध्ये ही पोळी बुडवून खायची. अगदी हिवाळा स्पेशल, थंडी स्पेशल, अगदी खमंग आणि रुचकर, शरीराला फायदेशीर अशी या ठिकाणी आपली तिळगुळाची पोळी तयार झालेली आहे.
पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.